मोबाईल चोरी करणाऱ्या तिघांना कोळशेवाडी पोलिसांनी ठोकल्या पेड्या एक गोंधळी जागरण करतो दुसरा कंटेनर लोड करण्याचे काम करतो व तिसरा आय टी आय करून चांगल्या ठिकाणी काम करतो तरी पण या तिघांनी एका अल्पवयीन मुलाच्या संगतीत येऊन मोबाईल चोरीचे कृत्य केले आहे एका दिवसात एक नव्हे दोन नव्हे तर चक्क पाच महिलांचे मोबाईल हिसकावले आहेत सीसीटीव्हीच्या सहाय्याने तिघांना पोलिसांनी अटक केली आहे तिघांनाही न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची रवानगी तुरुंगात केली आहे त्यांचा साथीदार अल्प मुलगा अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही मोबाईल स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये आपल्याकडं परवालाच तीन दिवसापूर्वी मोबाईल स्नॅचिंगचा एक गुन्हा दाखल झाला होता त्यामध्ये आरोपी अक्षय अर्जुन इंगोले आ, उमेश तरे आणि सुमित पाटील असे तीन आरोपी अटक झालेले आहेत सदर गुन्ह्यात गेलेला मोबाईल विवो कंपनीचा बावीस हजार रुपयाचा तो हस्तगत झालेला आहे आणि याबरोबरच तीन दुसरे मोबाईल रिकवर झालेले आहेत त्यापैकी एक गुन्हा आमच्याच पोलीस स्टेशनचा आहे तर बाकीचे दोन गुन्हे आहेत जे इतर पोलीस स्टेशनचे आहेत ते उघडकीला येत आहेत सदरचा माल रिकवर झालेला आहे गुन्हा उघडकीला आलेले आहेत आणि चार मोबाईल रिकवर झालेले हे पहिल्यांदाच याच्यावरती काही फार मागचं रेकॉर्ड दिसत नाही आहे पहिल्यांदाच गुन्हा केल्याचं दिसते परंतु एकदाच त्यांनी तीन ते चार गुन्हे केलेले आहेत त्यामुळे त्याच्यावरती गंभीर स्वरूपाची प्रतिबंध कारवाई करण्यात येईल ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज कल्याण